श्री स्वामी समर्थ. घरातील प्रमुख महिलेने दररोज पहाटे उठून नित्यकर्म आटपून तांबे धातूच्या तांब्यामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात भरभराटी येते. नंबर 2, बुधवार हा लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार उसनवारीत पैसे देऊ नये. ते परत मिळण्याची शक्यता कमीच असते. नंबर 3, प्रत्येक अमावस्येला शुभ मुहूर्तावर लक्ष्मीचे पूजन करावे. घरात बरकत राहते. नंबर 4, नेहमी आपल्या खिशात एक चांदीचा चौकोनी तुकडा ठेवा, ज्यामुळे आपली तिजोरी भरलेली असते. नंबर 5, दररोज कुत्र्याला पोळी खाऊ घाला. काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घालणे अतिशय उत्तम असते. नंबर 6, नेहमी आपल्या घरात देशी गूळ ठेवा. गूळ वेळोवेळी खात राहा व आपल्या परिवारातील सदस्यांनाही द्या. नंबर 7, पिंपळ, वड, नीम व केळीच्या झाडांना नित्य नियमितपणे पाणी द्यायला हवं. नंबर 8, सफाई कर्मचाऱ्यांना काही नाणे दान करा. नंबर 9, पक्षी, मुंगी, गाय, कावळा, कुत्रा आदी प्राण्यांसाठी अन्न व पाण्याची व्यवस्था जरूर करा. नंबर 10, मातीच्या पात्रात मध भरून त्याला झाका. नंबर 11, चांदीच्या किंवा तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी पिणे लाभदायक असते. नंबर 12, वाहत्या पाण्यात रेवडी व बत्तासे वाहू घाला. नंबर 13, बुधवारच्या दिवशी कन्यांना हिरव्या रंगाचे वस्त्र व बांगड्या दान करा. नंबर 14, रात्री तांब्याच्या पेल्यात जल भरून डोक्याजवळ ठेवा व सकाळ झाल्यावर बाहेर फेकून द्या. नंबर 15, हनुमान मंदिरात जाणे व सकाळी हनुमान चालिसेचा पाठ करणे. नंबर 16, वास्तुदोष मिटवण्यासाठी कपूर खूप शक्तिशाली मानले गेले आहे. जिना, टॉयलेट किंवा द्वार कुठेही वास्तुदोष असेल तर त्या ठिकाणी एक कपूर वडी ठेवली पाहिजे. नंबर 17, कपाळावर चंदन किंवा केसरचा टिळा लावला पाहिजे. नंबर 18, तांब्याचा जुना शिक्का घेऊन त्याला मध्यभागी छिद्र केले पाहिजे व त्याला लाल किंवा सफेद दोऱ्या बांधून गळ्यात घालायचे. नंबर 19, झोपताना आपले डोके सदैव पूर्व दिशेला असले पाहिजे. दक्षिण दिशेला डोके करून झोपू नये. नंबर 20, पांढरा, काळा किंवा दोन रंगाची शाल गरिबांना दान करा.
नंबर 21. शिक्षक किंवा मंदिराच्या पुजाऱ्याला पिवळ्या रंगाचे कापड दान केले पाहिजे. नंबर 22. घरात सकाळ संध्याकाळ कपूर जाळा व घरात सुगंधित वातावरण राहिले पाहिजे. मित्रांनो, नंबर 23. पाण्याने परिपूर्ण असलेले नारळ घेऊन आपल्या परिवारावरून ओवाळून नदीत वाहिले पाहिजे किंवा जाळून टाकले पाहिजे. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.